हा बघा टेम्पोच्या वरती.
आणि बघूया थोडं तरी धक्का लागला तरी
हा कांदा पोहे मला चार दिलाय फक्त. हा बघा
तुला नको कांदा पोहे.
टेम्पो धुवून आणलाय छोटा मानी.
मला धुवायला लागला.
काम आहे आयुष.
हे लागेल हाताला पत्रा लागेल.
गुड मॉर्निंग सर्वांचं या नवीन व्लॉगमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. तर आज बऱ्याच दिवसांनी चाललो आहे वाजवायला, मोर्या बेटचा कॉल आहे आपल्या, तर साखरपुड्याचा. तर आता चाललो आहे शिरवलीला. शिरवलीला अनिकेत माळी आपला मित्र, त्याच्या भावाचा साखरपुडा आहे. तो पहिला वाजवून नंतर जायचा आहे रेवसला दुसरा साखरपुडा वाजवायला. तर चला स्टे ट्यून. आता गाडीवर चाललोय, थोडाफार धुका आहे. आठ वाजले सकाळचे, फुल थंडी, खूप थंडी आहे आज. आता आलोय आम्ही शिरवलीला, अजून कोणच नाही आलाय, तिघच जण आहेत आम्ही. इकडे एक आहे मालिक, इकडे एक मालक आणि मी.
कोण इथं बोनी मी आणि चिन्याच आहे तिघ जण, बाकीचे कोण आले नाही म्हणून तुला सांगतो टाइम लवकर सांगतो, तुला माहिती आहे ना.
कोणच आलेला नाही आहे. आठ वाजता बोलवलेला, इथंच आठ वाजलेत. खूप थंडी आहे आज. ते बघा कशी झाडलोट चालू आहे. ग्रेट ग्रेट आणलेली आहे.
मला वाटलं टेम्पो काल पण लिहिलेलं असेल.
आज आयुष पण आलेला आहे बऱ्याच दिवसातून. कुठे आलास आयुष? मामाकडे, अनिकेत मामाकडे. अजून इकडे टेम्पो काही साफ होतच नाही. फुल ग्री ग्रीटनी भरलेला टेम्पो साफ करायचा घेतला चिन्मयनी, पण काय वाटत नाही साफ होईल. आणि इथं पोरं फोन पण उचलत नाही. थंडीची झोप चांगली लागतो. काय आयुष तुला वाटतंय?
थंडी is best थंडी.
आपलं पाट्या बिट्या टाकायचं इथं फुस
बघा.
अरे जाऊ दे खाली, कुठं तू पण विचार करतो एवढा टाइम झाला नाही. अरे मरू दे त्या कसला
छोटा आमान आलेला आहे फळी घेऊन.
ए रेवसला गाडी धुवाच आहे की नाही कोणी?
काय माहिती रेवसला आहे की नाही.
हा, मला असं वाटतंय पाचव्या आयटमनी दिलेला शर्ट आहे का काय?
छोटा अमानचा.
सनस्लेट घे ना मस्त.
काय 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 बोल, काय सनस्लेट काय परत बोल.
स्लेट घे ना. काय नाही.
जीभ घसरली काय सकाळ सकाळ.
या अभि तिकडे हाण गाडी इकडे. आयुष गाडी आहे इकडे.
चला आता गाडी घेऊन आम्ही पण निघतोय लगेच झटपट. हा
अनिकेत मामाचा भावाचं साखरपुडा आहे, तर आज गाडी लोटण्यात
साखरपुडा आहे ना, बोल पुढं बोल, जीभ घसरते तुझी आज जास्तीच. चला आता आमचा टेम्पो निघताय आणि हा बघा टेम्पोच्या वरती.
मग संस्कृत मधनं बाहेर आहे. आणि बघूया ते थोडा तरी बुक्का लागला तरी मान कापणी जाऊ शकतो.
आता आम्ही आलोय अनिकेत अनिकेत माळी. हा बघा कसला हाच नवरा वाटतंय, हाच नवरा वाटतंय रे. चला आता जोडतो आणि नंतर भेटतो, घाई आहे थोडी. आता परत चालू करता इथे थांबलेलं थोडा वेळ. आणि हा बघा बिना आंघोळीचा आलेला आहे दर्शन, इकडे बघ गोट्या. आणि हा आत्ताच उगवलाय, हा आंघोळ करून आलाय, कामाला गेलेला. आता जरा चालू करतोय थोड्याच वेळात पुन्हा एकदा. नवरा गेलेला पाया पडायला.
चल आला नवरा आहे, चल आला नवरा.
चला आता आमचा इथं वाजून झालाय आणि पॅकअप करून आता रेवसला चाललो आम्ही.
कसं कर
छोटा अमान. चला आता आम्ही चाललो पॅकअप करून तिकडे.
बऱ्याने ठेवली.
चला आता गाडी भरून झाली आणि आता आम्ही निघतोय. मामा आलाय लेट लेट पण थेट मामा आलाय. मामा
झालखंडची पालखी घे, पालखी घे रे.
जाम फेर मागतात आमिर गाजीला फोन पोरगा तीन हजार.
आता पालखी घेतली सांगते नाही जमणार.
मामा
आयला नाही.
लेट पण थेट मामा आलाय.
नाही म्हणजे फेर. हा
चला आता आम्ही निघतोय. चला आता आम्ही आलोय रेवसला. शिरवलीवरून वाजून जाता रेवसवरून जायचं आहे शिवला. इथून साखरपुडा निघणार आहे आणि आताच आम्ही पोचलोय. गाडी वगैरे उतरून घेतोय खाली आणि चला आता जोडल्यावर दाखवतो. चला आता इथे नाश्ता आलेला आहे.
पैसे नको, गुगल पे कर का?
हा मामा,
कांदा पोहा खातोय आम्ही.
हा कांदा पोहे मला चहा दिलाय फक्त. हा बघा.
तुला नको कांदा पोहे?
आता आमचा बाजा करून झालेला आहे. माणसं शॉर्ट असल्यामुळे व्हिडिओ काढायला भेटली नाही. मामा आज गाडी ढकलणार आहे. मोजून मोजून किती सहा दोन आठ, मोजून आठ जणच आहेत. कोण सुट्टा नाही, त्यामुळे काय व्हिडिओ काढायला भेटली नाही बाजाची. आता झालेला आहे बाजा. नीरजनी पण ड्रम घातलेला आहे. ताशा वाजवायला पण कोण नाही आज. ड्रम वाजा छोटा अमान आहे, तो गेला टेम्पो धुवायला. तो आल्यावर आता बघू. चला पुढे आता थोड्याच वेळात साखरपुडा निघेल. चला आता रेवस मध्ये वाजून झालाय. आता सर्व टेम्पो धुवून आणलाय छोटा अमानी. आणि इकडे या बघा कीबोर्डिस्ट आंघोळ आंघोळ करून आला आयुष. आणि आता आम्ही जाणार आहोत, कुठे जायचंय? शिव बेनशेल जायचंय. आता गाडी भरायची आपली. मामा मामा काय मगाशी हातवारी करत होतास वाजवताना. मामा जमतंय ना? आवाज नाही, तोंडात तरी आवाज काढ.
मला जमत नाही रे, शिकवशील कधी वाजवायला?
तू येशील तेव्हा.
तू नाही रे शिकवत, तुला काय हे करायला लागतं.
तू शूटिंग तू शूटिंग बॉलचा प्रो प्लेअर आहेस. चला आता सोडासोड करतोय आम्ही. चला गाडी भरत आहोत आता.
गाडी धुली का नीट? त्या काय गिरी? ए आबिया, कोणी धुली गाडी? आबिया, गाडी कोण धुतली?
मामा काय काय आबे काय?
गाडव तू
चला आता गाडी भरून झाले आणि आता आम्ही चाललोय, निघतो इथून. चला चला ए उशिना ए चल ए गाडी चालव.
मी ना उशी घेतली एक दे.
चला आता निघतो आम्ही.
नीरज व्यवस्थित बाना. हे बघ कसला आहे, हा आवडला हो मला.
सनरूफ आमच्या टेम्पोला नवीन नवीन व्हर्जन निघालेला आहे.
तुम्ही दोघं करा.
टेम्पोला सनरूफ. चला आता निघतो आम्ही. चला आता आम्ही चाललोय मर्सडीतून. हे बघा कसा काम आहे आयुष.
हे लागेल हाताला, पत्रा लागेल.
मर्सिडीज.
आता आम्ही आलेलो आहोत शिव शिव गावात, नागोठण्याचे इथे गाव आहे. सर्व आमची वाट बघतायत.
ए नवीन
आता थोड्याच वेळात वाजवायला सुरुवात करू. जोडाजोड करतोय. वाजून झाला इथे साखरपुडा आहे.
हॅलो. सुस्वागतम स्वागतम शुभ स्वागतम. शुभ कार्याच्या शुभ प्रारंभी नमन तुला ईश्वरा.
Side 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 side.
या उक्तीप्रमाणेच खर तर चौसष्ट कलागुणांनी नटलेला चौदा विद्येचा विद्यापती म्हणजे गणपती बाप्पा.
पोरं एक एक भांडा घेऊन येत आहेत.
आणि याच गणपती बाप्पांचं या ठिकाणी नामस्मरण करून, त्यांचं पूजन करून, त्यांची प्रार्थना करून, त्यांची आराधना करूनच या ठिकाणी शुभ कार्यास सुरुवात होत आहे.
आता आमचा वाजून झालाय. आता साखरपुडा झाल्यावर थोडा आणि आपोआप गाडी चालत आहे बघा, हात न लावता.
मंजुल संची गाडी आहे.
खरं तर पवित्र आणि मंगलमय असा कार्यक्रम म्हणजे साखरपुड्याचा कार्यक्रम या ठिकाणी आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये
ड्रायव्हर नसताना पण चालतंय.
आणि आता एक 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 भांडा घेऊन येत आहेत पोरं.
संपन्न होत आहे मंडळी. आणि खरं तर आमच्या शिवगाव आपण सर्वजण या ठिकाणी साजरी करत आहोत. आणि मंडळी, आमच्या आग्रहाचा विनंतीला मान देऊन आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात.
आता साखरपुडा झाल्यावर वाजू थोडा आम्ही.
खरं तर उपस्थितांचं शब्द सुमनाने मी या ठिकाणी स्वागत करेन.
चिन्मय कुठे चाललास?
आता साखरपुडा झालेला आहे आमचा, वाजून झालेला आहे. आता सर्व पॅकअप करून आम्ही निघतोय. आता आताच आमचा आताच आमचा वाजून झालेला आहे, गाडी भरतोय आणि आता जेवायला जातोय.
भोजनालयाला चाललोय आता.
हा छोटा अमान, छोटा अमान इकडे बघ.
भोजनालयाला चाललोय जेवायला.
हा चला जेवायला चाललो आता. चला जेवायला, सहयोग नेते आपल्याला. आता
मगातपासून भूक लागलेली, आता आम्ही जेवायला आलेलो आहे. बघूया.
जेवायला आलो बघा, छोटा अमान इकडे सर्व बसलेले आहेत. चला आता जेवून आलो आम्ही. हे बघा टेम्पो वगैरे भरला आधीच. आणि हा आयुष जरा कमीच जेवला आज.
हा मस्त भाकऱ्या होत्या गोल लाटलेल्या.
आता झालाय जेवून आणि आता आम्ही निघतोय, टेम्पो निघतोय घरी जायला. तर चला इकडे ड्रायव्हर पण बसलेला आहे. हा बघा ड्रायव्हर दिसत नाही,
आता उडवत तुम्हाला. आता आता सरळ नेईल आणि सरळ आणेल. त्या बाजूला बैल चांगला आहे ना.
बघतो आता तुझी तुझी व्हिडिओ काढता आता. चला आता भेटू घरी गेल्यावर. चला तर फायनली वाजले आता सव्वा तीन आणि घरी आलोय. तर हा व्लॉग इथेच एंड करतो. चला बाय बाय.